श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर खूप जणांना असा प्रश्न पडलेला आहे की लक्ष्मी स्थिर होत नाही, लक्ष्मी येते पण लक्ष्मी स्थिर होत नाही, कंटिन्यू काही ना काही दुःख आजारपण चालू आहे, त्याच्यामुळे लक्ष्मी जाते. काही जणांना व्यवहारामध्ये वगैरे पण तोटे वगैरे होतात आणि जे काही कामधंदे वगैरे आहेत तिथंही म्हणावी अशी बरकत वगैरे भेटत नाही. प्रमोशन वगैरे जरी आलं तरी पण ते हातातून निघून जातं. आपण असं म्हणतो ना, पुढं ताट आले खायला पण ते खाता येत नाही. अशी भरपूर जणांच्या गमती होतात. तर हे होऊ नये आणि घरात पैसा यावा, पैसा घरात स्थिर व्हावा, घरात पैसा नांदावा, यासाठी काय उपाय करायचा, अगदी साधा सोपा आणि घरगुती साहित्यात करता येण्यासारखा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या उपायाची खूप अशी अनुभूती आहे म्हणून हा उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. भरपूर जण उपाय जे सांगते मी ते करून पाहतात, भरपूर जणांना इफेक्ट जाणवतोय. त्याचप्रमाणे तुम्हीही करून पहा, फक्त पॉझिटिव्हिटी ठेवून करा. एक हजार एक टक्का प्रत्येक उपायाचा इफेक्ट हा होतोच. भले काही जणांना वेळ लागतो, काही जणांना लगेच म्हणजे उपाय चालू केल्याचं केल्याही इफेक्ट व्हायला सुरुवात होते, पण करा, केलं ना पॉझिटिव्हिटी ठेवून एक हजार एक टक्का पूर्ण होतं. तर हा उपाय, ह्या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे सर्वात महत्त्वाचं साहित्य सांगते. तुम्हाला एक बाऊल किंवा एक वाटी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला घरात तुम्ही जे कोणते तांदूळ वापरता, कोणतेही असो, अगदी रेशनिंगचे असो, बासमती असो, कोणतेही तांदूळ असो, ते तांदूळ तुम्हाला तो पे जो बाऊल आहे तो बाऊल पूर्ण भरून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे कुंकू. कुंकू हे शुद्ध असावं, प्युअर असावं, जे म्हणजे असं हे नाही का जास्त केमिकल मिक्स वगैरे नसावं. हळदीपासून बनलेलं जर कुंकू जर भेटलं आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तर सहज मिळून जातं. ते कुंकू घ्या शक्यतो, कारण पवित्र असं आणि शुद्ध असं कुंकू असतं, ते कुंकू घ्यायचं. आणि तुम्हाला एक चांदीची वस्तू लागणार आहे. चांदीची वस्तू, चांदीचा खडा, चांदी चांदीचा कोणताही दागिना जरी असेल तरीही हरकत नाही. अगदी चांदीची रिंग जरी असेल, चांदीची अंगठी असेल, चांदीचा शिक्का असेल, काहीही चांदीचा असू द्या तुमच्याकडे, पार पैंजण जरी असेल तरीही हरकत नाही. बाळाचं हातातलं जे कडं वगैरे असतं काहीही चालेल तुमच्याकडं असेल ते, फक्त ती चांदीची वस्तू एक लागेल. एवढंच साहित्य तुम्हाला लागणार आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला एक पंती किंवा एक दिवा लागणार आहे आणि गाईचं शुद्ध असं तूप लागणार आहे. इथं स्किप काहीच नाही करता येणार तुम्हाला. गा गाईचं शुद्ध असं तूप लागणार आहे, कारण शुद्ध तुपाचाच दिवा आपल्याला ह्या सेवेमध्ये लावायचा आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असणारं आणि प्रिय असणारं असं जे अशी जी वस्तू आहे ही तूप आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळं लक्ष्मी माता पटकन आपल्याकडे आकर्षित होते आणि आपली इच्छाही पूर्ण होते. म्हणून शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचप्रमाणे कापसाची वात करायची, दोन वा ती एकत्र करून एक कापसाची वात करायची आणि मग ती त्या पंतीमध्ये लावायची, हे लागणार आहे. त्यानंतर ना आपल्याला चिमूटभर हळदही लागणार आहे, चिमूटभरच हळद लागणार आहे, चिमूटभर हळद लागणार आहे आपल्याला. अजून जर तुमच्याकडं असेल, नसेल तर हरकत नाही, असेल तर अतिउत्तम. भीमसेन भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम. धूप ही कंटिन्यू आपल्या देवघरामध्ये असते. धूप आणि अगरबत्ती लागणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय कुठे करायचा, कोणत्या मंदिरात वगैरे जाऊन करायचा नाही. हा उपाय आपल्याला आपल्या घरच्या घरी करायचा आहे. तुमच्या घरातील जे तुमचं देवघर आहे, देवघराच्या समोर हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही आसन वगैरे टाकून बसायचं आहे. आता हा ताई हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्हाला तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला करू शकता. पुन्हा सांगते, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करू शकता. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की हे जे दिवस आहेत हे सर्व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे दिवस आहेत आणि हे दिवस माता लक्ष्मीला समर्पित केलेले आहेत. म्हणून ह्या दिवशी जी सेवा आपण चालू करू ती सेवा अगदी माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते. तर हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे, पण ही जी सेवा आहे ही आपल्याला कंटिन्यू सोळा दिवस ही सेवा चालू ठेवायची आहे. आता सेवा कोणती करायची, कशी करायची ते सांगते, व्यवस्थित ऐका. तुम्ही पा तुम्ही तिथं देवा देवघराच्या समोर बसले, बसल्याच्या नंतर तुम्हाला एक छोटासा पाट घ्यायचा आहे. पाट नसेल तर चौरंग छोटा असेल तरी हरकत नाही, तो घ्यायचा आहे. तुम्हाला लाल रंगाचाच कपडा घ्यायचा आहे. लाल रंगाचा एकदम छोटासा कपडा घेतला तरीही चालेल, जेणेकरून ते तांदूळ त्या याच्यामध्ये बसलं पाहिजे एवढा तुम्हाला तो कपडा घ्यायचा आहे. तो कपडा घ्यायचा आहे आणि देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसलं का जी तांदूळ भरून बाऊल घेतलेली आहे ती त्या पाटावरती त्या चौरंगावरती ठेवायची. चौरंगावरती ठेवून झालं का जी चांदीची वस्तू तुम्ही घेतलेली आहे ती एका वाटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घेतलं तरी हरकत नाही. वाटीमध्ये तुम्हाला ती वस्तू ठेवायची. वस्तू ठेवल्याच्या नंतर तुम्हाला दुधाने त्या वा याच्यावरती चांदीच्या वस्तूवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं तुम्हाला मंत्रोच्चार करायचे आहेत. त्यानंतर दुधाचे झाले का पुन्हा पाणी घ्यायचं आहे. पाण्याचंही चमच्याच्या साहाय्यानेच करायचं आहे. पाण्याचंही तुम्हाला तसं करायचं आहे. ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः अशा प्रकारे तुम्हाला तीन तीन वेळा म्हणून तो अभिषेक करायचा आहे त्या वस्तूचा. ती वस्तू पुन्हा स्वच्छ अशी धुवायची आहे. धुवून झाल्याच्यानंतर एकदम कडकडीत अशी हे करायची आहे, सुकून घ्यायची आहे. ती सुकून घेतली की त्यानंतर तुम्हाला जी तुम्ही तांदूळ घेतलेले आहे त्या तांदळामध्ये एकदम खाली जाईल अशीच ती वस्तू दाबायची आहे त्या तांदळामध्ये. ते तांदूळ त्या वस्तूवरती पूर्ण झाकली गेली पाहिजे, ती वस्तू पूर्ण वरती आली पाहिजे. अजून सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आपल्याला इथे खडीसाखर लागणार आहे लागणार आहे. खडीसाखर कोणती लागणार आहे, अख्खी जी मोठी खडे येतात ती खडीसाखर लागणार आहे. त्या खडीसाखरेचे आपल्याला सात खडे लागणार आहेत. ती छोटी छोटी जी खडीसाखर येते ती लागणार नाही, ती चालणारही नाही. तुम्ही विचारू पण नका की ताई ती घेतली तर चालेल का, ती चालणार नाही. मोठे खडीसाखरेचे खडे किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात, एवढे मोठे भेटतात पहा. ते खडे आपल्याला तुरटीसाठी सारखेच खडे असतात एकदम मोठाले, असे सात खडे घ्यायचे आहेत. ते सात खडे आपल्याला काय करायचे आहेत, तेही आपल्याला त्या तांदळामध्ये दाबायचे आहेत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे खडीसाखरेचे उपाय जर केले तर माता लक्ष्मी लवकर आपल्यावरती प्रसन्न होते. कारण खडीसाखर ही भगवान विष्णूंचं प्रतीक म्हणून आपण काय करणार आहोत, त्या ती वस भगवान विष्णूचं प्रतीक म्हणून आपण ते उपाय करणार आहोत. आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी खडीसाखर आहे, म्हणून आपल्याला खडीसाखर हे त्यामध्ये हे करायचे आहे, दाबून द्यायचे आहे आणि वरती पुन्हा तांदूळ हे करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचे आहे, श्रीसुक्त आपल्या सर्वांना माहिती आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसुक्त दिलेलं आहे. हे फलश्रुतीसहित तुम्हाला रोज वाचायचं आहे, रोज सो रोज म्हणजे रोज वाचायचं आहे. हे श्री श्रीसुक्त आपल्याला सोळा दिवस कंटिन्यू वाचायचं आहे. कसं वाचायचं आहे, जे आपण एका बाउलमध्ये जे कुंकू घेतलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलं कुंकू घ्या, जे कुंकू तुम्ही घ्या ते कुंकू ह्या तीन बोटांमध्ये, अंगठा, अंगठ्या शेजारचं बोट आणि त्याच्या शेजारचं बोट, ह्या तीन बोटांच्या चिमटीमध्ये धरायचं आणि श्रीसुक्त म्हणता म्हणता तुम्हाला काय करायचं आहे, त्या तांदूळावरती सोडायचं आहे. ज्या बाउलमध्ये तांदूळ, ज्या वस्तू आपण ठेवल्या आहेत त्याच्यावरती श्रीसुक्त म्हणत म्हणत ते कुंकू सोडायचं आहे. असं कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यावरती कुंकुमार्चन कंटिन्यू ते श्रीसुक्त म्हणता म्हणता तुम्हाला करायचं आहे. हे जे आहे हे तुम्हाला रोज करायचं आहे. कंटिन्यू सोळा दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सोळा दिवस कंप्लीट झाले तुमचे. ह्या सोळा दिवसात तुम्हाला मासिक धर्म आला, पिरियड आल, सॉरी मासिक धर्म आला, सुतक आले, विटाळ आलं, तर काय करायचं, तर तुम्हाला तेवढे दिवस ते स्किप करायचे आणि पुन्हा ही सेवा नव्याने सुरू करायची. नव्याने पुन्हा पहिल्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची. मग असं नाही की तुमची पाच दिवसाची सेवा झाली मध्ये तुम्हाला सुतक आलं, विटाळ आलं किंवा पिरियड आले तर मग ताई नाही, पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. ही सेवा खंडित करायची नाही. कंटिन्यू सोळा दिवस ही सेवा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. मध्ये जर काही जरी प्रॉब्लेम आला तर ते दिवस हे आपण असं करतो पहा, आज आज समजा मी सेवा केली, उद्या समजा मला काही प्रॉब्लेम आला तर मी दुसरा दिवस परवाच्या दिवसापर्यंत धरतो, तिसरा दिवस, असं नाही. तर तुम्हाला आज सुरू केली, उद्या जर काही जर प्रॉब्लेम आला तर उद्या नाही करता येणार, परवा परवा दुसरा दिवस, असं नाही तर परवा पुन्हा पहिला दिवस, अशा प्रकारे तुम्हाला ती सेवा पुन्हा रिटर्न चालू करायची आहे. सोळाव्या दिवशी तुम्हाला तुमची सगळी सेवा झाल्याच्या नंतर ना सायंकाळच्या वेळी म्हणजे पाचच्या नंतर ना हातपाय वगैरे स्वच्छ धुवून पुन्हा तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. सकाळी तुम्ही सेवा करणार, श्रीसुक्त वगैरे म्हणणार, म्हणून ते सोळा दिवस कंप्लीट होणार. आणि सवसांच्या दिवस सवसांच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी त्याच दिवशी सोळाव्या दिवशी किंवा सतराव्या दिवशी केलं तरीही चालेल. देवघराच्या समोर बसायचं. जो लाल रंगाचा आपण कपडा मी तुम्हाला सांगितलं तो कपडा घ्यायचा. ते जे तांदूळ आहे त्या तांदळावरती जे कुंकू आहे ते कुंकू एकदम पवित्र झालेलं असतं. ते कुंकू आपल्याला एका छोट्याशा करंड्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. एका साईडला काढून ठेवायचं. वरचे वरचे जे तांदूळ आहेत ते पहिल्यांदा खाली त्या कपड्यावरती घ्यायचे. ते घेतले का त्यामधील जे खडी साखरेचे जे दाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून, खडी साखरेचे जे खडे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून साईडला काढून ठेवा. त्यानंतर चांदीची वस्तू तीही साईडला काढून ठेवा आणि ते उरलेले सगळे तांदूळ आहेत त्या कपड्यामध्ये तुम्ही बांधून ठेवायची. त्याची एक पोटली तयार करायची आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या घरातील जी तिजोरी आहे जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ती खडी साखरेची पो सॉरी ती तांदळाची पोटली ठेवायची आहे. किंवा जिथे तुम्ही तुमचा पैसा पाणी संपत्ती ठेवता तिथे तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. समजा तुमचा एखादा बिझनेस आहे तर बिझनेस आहे तर ज्या बिझने एखादा धंदा आहे, बिझनेस आहे, तर त्या ठिकाणी त्या गल्ल्यामध्ये तुम्ही ती पोटली ठेवू शकता. आणि जे खडीसाखरेचे सात दाणे आहेत हे दाणे तुम्ही एखाद्या सरस्वती मातेचं, लक्ष्मी मातेचं, कोणत्याही मातेचं जर मंदिर जवळपास जर असेल तर तिथं जाऊन तुम्ही तो प्रसाद म्हणून तिथं त्या मातेच्या चरणी अर्पण करू शकता. किंवा तुमच्या जवळपास कोणतेही मंदिर नाही तर अगदी लहान लहान मुलं असतील त्या मुलांना जर तुम्ही ती खडीसाखर खायला दिली तरीही काही हरकत नाही. त्याचप्रमाणे ते कुंकू ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी, कोणतीही डील करण्यासाठी किंवा कोणताही डिसिजन घेण्यासाठी बाहेर जाणार आहे तर जाताना बरोबर इथं मधोमध तुम्हाला तो टीका लावून जायचा आहे त्या कुंकवाचा, कारण ते कुंकू खूप पवित्र झालेलं असतं. तर अशी सेवा आहे, अगदी साधी सोपी अशी सेवा आहे. आणि त्यानंतर ना तुम्ही म्हणाल ताई त्या पोटलीचं काय करायचं, ते तांदूळ खराब होतील. हो अगदी खरं आहे, तांदळाला कीड लगेच लागते, तांदूळ खराब होतात. तर तुम्ही महिन्यामधून एकदा ते तांदूळ बदलू शकता बदलू शकता म्हणजे तुम्हाला पुन्हा ही सेवा परत रिपीट करू शकता. ही सेवा रिपीट केल्याच्यानंतर तुम्हाला अनुभूती आल्याच्यानंतर ते तांदूळ तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा पक्ष्यांना, तिथं पक्षी आहेत तिथं पक्ष्यांना खाण्यासाठी टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिले तरीही हरकत नाही. तर पहा एकदम साधी सोपी अशी सेवा आहे. ही सेवा केल्याने खूप जणांना अनुभूती आलेली आहे, म्हणून ही सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. अगदी साधी सोपी अशी सेवा आहे, सहज करता येण्याजोगी सेवा आहे. करून पहा, फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. पण हे सगळं करताना आपल्याला आपले कर्मही करायचे आहेत, कर्म सोडायचे नाहीत. कर्म जर केले तरच त्याचं फळ भेटणार आहे, तरच लक्ष्मी माता आपल्याकडे येणार आहे. कर्मच केले नाही तर लक्ष्मी माता आपल्याकडे येणार नाही. बरं, हे जर उपाय जर चालू केले तर लक्ष्मी माता इतकी भरभरून भरभरून तुमच्याकडे येईल की कुठं ठेवून कुठं नको असं तुम्हाला होईल. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.